जय हिंद मित्रांनो, सर्वात आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत वनरक्षक आणि वनसेवक या दोघांमध्ये डिफरन्स काय आहे, फरक काय आहे. सोबतच अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की खरोखर वनसेवकांची जागा निघणार आहेत की वनरक्षकांची जागा निघणार आहेत. जो काही परिपत्रक आला होता त्यानुसार आज आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, सर्वात आधी वनरक्षकची जाहिरात यायला पाहिजे, कारण बरेच दिवस झाले वनरक्षकची जाहिरात विषयी चर्चा चालू होती. सोबतच त्याच्यानंतर याच्याविषयी चर्चा चालू होती, वनरक्षकाबरोबर वनसेवक, आपली पोलीस भरती तर आहेतच. पण आता बघा, वन विभागामध्ये जे काही जागा निघणार आहेत जवळपास 12,991 पद आहेत. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आपल्याला, परिपत्रक जो आला होता त्या परिपत्रकानुसार वनरक्षकांची सुद्धा जाहिरात लवकरात लवकर काढावी आणि वनरक्षकांची पदे कुठे कुठे किती रिक्त पदे आहेत याबाबत संपूर्ण माहिती होती. त्या अनुषंगाने वनरक्षकच्या जागा निघणार आहेत. आता वनसेवकच्या सुद्धा जागा निघणार आहेत, पण वनसेवकमध्ये कोण अप्लाय करू शकतो? ज्याचं 10वी झालेली आहे आणि ज्याचं 12वी झालेली आहे. जास्तीत जास्त 12वी पेक्षा जास्त शिक्षण असेल तर तो वनसेवकामध्ये अप्लाय नाही करू शकत. वनसेवक म्हणजे वन विभागातील ड ग्रुप ड प्रमाणे, डी प्रमाणे किंवा ग्रुप ड प्रमाणे ती पोस्ट आहे वनसेवकांची. हेल्परसाठी किंवा हेल्पर म्हणून देखील ती पोस्ट गणली जाते. जर आपण यामध्ये बघितलं वनसेवकामध्ये जास्त करून कोण अप्लाय करू शकतो, तर यामध्ये स्थानिक जे निवासी आहेत, स्थानिक उमेदवार आहेत यांना सर्वात आधी प्राधान्य दिले जातात. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण नाशिक या विभागामध्ये जर वनसेवकाची जागा निघाली तर त्या ठिकाणी फक्त नाशिकचेच विद्यार्थी अप्लाय करू शकतात, त्यांनाच प्राधान्य दिलं जाईल. आणि जर समजा वनरक्षकमध्ये जर महाराष्ट्रामध्ये सगळ्या जेवढ्या ठिकाणी जागा निघाली तर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातल्या व्यक्ती त्या ठिकाणी अप्लाय करू शकतो. हा वनरक्षक आणि वनसेवक या दोघांमधला फरक आहे. वनरक्षकमध्ये जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तरी पण चालेल, जर तुमची 12वी झाली असेल तरी देखील चालेल. पण वनसेवकामध्ये तुमची 10वी झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त 12वी झाली पाहिजे, त्याच्यापेक्षा शिक्षण नको आहे. आणि वनसेवकामध्ये स्थानिक लोकांनाच प्राधान्य दिले जातं, इतर लोकांना प्राधान्य दिलं जात नाही. आता वनसेवकाची जर आपण पगार पाण्याचा विचार केला म्हणजे एकंदरीत वेतन श्रेणी कशी असेल, 15वा 7वा वेतन आयोगानुसार जवळपास 15,000 ते 47,600 एवढं रक्कम, एवढा पगार वनसेवकला मिळतो. आणि जास्तीत जास्त 10वी तर 12वी पास पाहिजे. आणि विशेष म्हणजे त्यांनी हमीपत्र लिहून द्यायचे की तुमचं जास्त शिक्षण झालेले नाहीये. जे रोजंदारी मजूर आहेत त्यांना वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे. जवळपास 55 वर्षापर्यंत तुम्ही वनसेवकासाठी अप्लाय करू शकतात. यामध्ये 10% सूट आरक्षण सुद्धा त्यांना लागू आहे वनसेवकांसाठी. ठीक आहे, तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी वनरक्षकमध्ये कोणीही अप्लाय करू शकतं. आता वनरक्षकमध्ये जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर साधारणपणे जागा किती असू शकतात बघा. महाराष्ट्र शासनाचा जो काही परिपत्रक आलेला आहे त्यानुसार महाराष्ट्रामध्ये जवळपास 12,991 पदं रिक्त असणार. पण ह्यामध्ये वनसेवकांची किती पदं आणि वनरक्षकांची किती पदं याबद्दल पूर्णपणे अजून माहिती तरी आलेली नाहीये. पण काही जिल्ह्यांमध्ये पेसा प्रकरण अजून पण उच्च न्यायालयामध्ये अटकलेलं आहे. जेव्हा पेसा प्रकरण सुटून जाईल तेव्हा पेसातले सुद्धा जागा भरलं जाईल. पण पेसा प्रकरणामुळे इतर विभागामध्ये जागा रिक्त नसायला पाहिजे, त्या जागा भरून निघायला पाहिजे, यासाठीच आदेश तो निघालेला आहे. आणि ते आदेश निघाल्यानुसार ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत त्या पेसा सोडून इतर भागामध्ये भरती केली जाईल. बघा, तुम्हाला जर वनसेवकाची किंवा वनरक्षकाची जर तुम्हाला पदं पाहिजे असतील किंवा अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला साधी गोष्ट आहे, तुमचं शिक्षण हे कमीत कमी 12वी पास पाहिजे. आणि त्यामध्ये जे आपले विषय आहेत विज्ञान, त्याच्यानंतर भूगोल, अर्थशास्त्र आणि पॉलिटिक्स, या जे काही विषय आहेत आपल्याला जे काही 4 विषय आहेत, 4 विषयापैकी कोणता तरी एक विषय तुम्हाला असणं गरजेचं आहे. तर याच्याबद्दल अजून डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मी याच्या अगोदरचा व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि वनरक्षक मित्रांनो ही सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जागा निघणार आहे. पोलीस भरती जी आहे ती पोलीस भरती 100% सप्टेंबर महिन्यामध्ये चालू होईल हे तर निश्चित झालेलं आहे. पण तोपर्यंत तुम्हाला वनरक्षकमध्ये संधी मिळण्याची शक्यता आहे. आणि या वनरक्षकामध्ये वय वाढून मिळावं यासाठी देखील मुलं प्रयत्न करतायत. शिवाय पोलीस भरतीला जास्तीत जास्त रिक्त पदं जेवढी आहेत ते जास्तीत जास्त भरली जावीत यासाठी सुद्धा मुलं प्रयत्न करत आहेत. त्याच्यामुळे बघा, जे काही असेल, वनरक्षक असेल, वनसेवक असेल किंवा पोलीस असेल, तर तुम्ही जर तुम्हाला सरकारी नोकरी पाहिजे असेल तर तुम्हाला आत्तापासूनच प्रयत्न करायला हवा. भरती निघाल्यानंतर प्रयत्न करायला काहीच अर्थ राहत नाही.
जे काही करायचं तुम्हाला ते आत्ताच करायचंय, तुमच्या हातात आत्ता सर्व काही आहे. आणि जाता जाता आणखी एक सांगेल, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, याची संपूर्ण तयारी करायची आहे. स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. बेस्ट बॅच चालू आहे, अगदी बेसिक पासून तर ॲडव्हान्स पर्यंत, मैदानी असेल, लेखी असेल, सर्वांची तयारी तुमची होऊन जाईल. त्यामुळे नक्कीच तुम्ही बॅच जॉईन करा. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.